रेल्वे रूळ ओलांडताना निष्काळजीपणा जीवघेणा ठरू शकतो. त्यामुळे वारंवार रेल्वे रूळ ओलांडू नका असा सल्ला दिला जातो. मात्र तरीही काही धाडसी लोक रेल्वे रूळ ओलांडण्याच्या घाईत जीव धोक्यात घालतात. रेल्वे रूळ ओलांडताना अनेकांचा मृत्यूही ओढवला आहे. मात्र तरीही लोक त्यातून काहीच धडा घेत नाहीत. यातच एका महिला स्कूटीवरून आपल्या दोन मुलांना घेऊन रेल्वे ट्रॅक ओलांडण्याचा प्रयत्न करीत होती, पण तिची स्कूटी अचानक ट्रॅकमध्ये अडकते आणि ती काढत असताना वेगाने एक ट्रेन आली. त्यानंतर जे काही झाले ते फारच भयानक होते. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक महिला आपल्या दोन मुलांसह स्कूटीवर बसून रेल्वे ट्रॅक ओलांडण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसते. यावेळी स्कूटर अगदी रेल्वे रुळांच्या मधोमध येताच तिचे चाक अडकते. यावेळी त्या महिलेने अडकलेले चाक काढण्याचा जीव तोडून प्रयत्न केला, पण तिला यश आले नाही. यावेळी शेवटी मागे बसलेल्या मुलीनेही खाली उतरून स्कूटर ढकलण्यास सुरुवात केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. इतक्यात ट्रेन आली. यावेळी दोन्ही मुलांना खाली उतरून बाजूला उभे केले. ट्रेन येताना पाहून महिला आणि तिची मुलगी घाबरली, पण तरीही रुळांमध्ये अडकलेली स्कूटर बाहेर काढण्याचा त्या प्रयत्न करू लागल्या. तेवढ्यात ट्रेन आली आणि स्कूटरला जोरात धडक देत पुढे घेऊन गेली. सुदैवाने ती महिला आणि दोन्ही मुलांचा जीव वाचला. थोडा अधिक निष्काळजीपणा किंवा उशीर झाला असता तर तिघांनाही जीव गमवावा लागला असता. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हे पाहिल्यानंतर अनेक जण आश्चर्य व्यक्त करीत आहेत.